सभा उधळण्याचा विरोधकांकडून प्रयत्न होणार, मात्र तसे झाल्यास जशास तसं उत्तर देऊ असा इशारा SANGLI शिक्षक बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे यांनी दिलाय. बँकेचे कामकाज पारदर्शी आणि योग्य पद्धतीनं सुरू असल्याने विरोधकांकडे कोणता मुद्दाच राहिलेला नाही, म्हणून रविवारी होणारी वार्षिक सभा उधळून लावण्याचा प्रयत्न केला जाणार असून त्यांना जशास तसं उत्तर देण्याचा इशारा बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. शिंदे म्हणाले की आम्ही सभा शांततेत पार पाडणार आहोत, त्यासाठी विरोधकांना देखील बोलण्यासाठी आवश्यक ते तेवढीच संधी दिली जाणार आहे. त्यासाठी सभा दिवसभर चालली तरी चालेल, परंतु विरोधकांकडे काही मुद्दे नसल्याने सहानुभूती मिळवण्याच्या प्रयत्नात ते सभा उधळवण्यासाठी प्रयत्न करतील अशी शक्यता आहे. जर तसं घडलं तर विरोधकांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल असा इशारा त्यांनी दिलाय. आणि ते पुढे म्हणाले की इमारत बांधण्याचा ठराव विरोधकांच्या काळात मंजूर झालेला आहे. त्यांच्या काळात इमारत बांधली गेली नाही, आमच्या काळात बांधली जात आहे, याचं त्यांना शल्य वाटत असल्याने ते बांधकाम निधीचा आरोप करत आहेत. आम्ही सत्ताधारी गट इमारत निधीची रक्कम स्वतःसाठी वापरत नाही, सभासदांच्या हिताचाच तो निर्णय आहे. तसेच ते पुढे म्हणाले की स्पर्धेच्या युगात कर्जाचा ठेवीचा व्याजदर कमी केल्याने आणि विरोधकांच्या काळातील कर्जे थकीत गेल्याने मोठ्या प्रमाणावर एन पी ए तरतूद करावी लागली. त्याचा परिणाम म्हणून सभासदांना एक पूर्णांक शून्य पाच टक्के लाभांश देणे भाग पडत आहे.
SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचा चेअरमन या नात्यानं मी श्री विनायक बाळासाहेब शिंदे, व्हाईस चेअरमन सौ अनिता ताई काटे, बँकेचं सर्व संचालक मंडळ, पार्लमेंटरी बोर्ड, स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळ यांच्या अथक प्रयत्नाने आम्ही वीस जुलै दोन हजार बावीस रोजी SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेत सत्तेत आलो. त्यानंतर आज बँकेची वार्षिक वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यासाठी उद्या अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बँकेची सर्वसाधारण वार्षिक सभा आयोजित केलेली आहे. या सभेच्या निमित्तानं सुरुवातीलाच मी सा बँकेच्या कार्यक्षेत्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींना या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहावं असं मी सुरुवातीला आवाहन करतो. या सभेच्या निमित्तानं सभासदांच्या पर्यंत या बँकेचा एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतला अहवाल प्रसिद्ध करून तो सभासदांच्या पर्यंत वेळेत पोहोचवलेला आहे. सभासदांना आम्ही असंही आवाहन केलेलं आहे की या अहवालामध्ये या बँकेच्या आर्थिक वर्षातील कारभारामध्ये जर काही प्रश्न असतील तर आपले ते प्रश्न तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आपण बँकेकडं पाठवून द्यावेत. या प्रश्नांची सर्व उत्तरे या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही देऊ. विरोधक काही खोटे नाटे आरोप करून सभासदांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत.
सभासदांना जो आम्ही बँकेच्या इलेक्शनमध्ये जो शब्द दिला होता, कमीत कमी व्याजदरानं आम्ही सभासदांना कर्ज देऊ आणि तो शब्द आम्ही खरा केलेला आहे. एकूण बँकेचा जर व्याजदर पाहिला तर SANGLI जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी बँकामध्ये सर्वात कमी व्याजदरानं कर्ज देणारी म्हणून SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक आहे. या बँकेला या वर्षी एवढा कमी व्याजदर असून आणि SANGLI च्या SANGLI जिल्हा शिक्षक बँकेच्या इतिहासामध्ये कमीत कमी मार्जिनमध्ये बँक चालवण्याचा इतिहास या स्वाभिमानी प्राथमिक शिक्षण मंडळाच्या संचालक मंडळाने घडवलेला आहे. तरीही बँकेला पाच कोटी ऐंशी लाख रुपयाचा नफा झाला. पण पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी बँकेचं कार्यक्षेत्र जे वाढवलं, कायमस्वरूपी या बँकेची सत्ता आपल्या ताब्यात राहावी, सत्तेचा हव्यास न सुटल्यामुळे या बँकेचं कार्यक्षेत्र वाढवलं, सभासद केले आणि त्या सभासदांना बेफिकीरपणे कर्ज वाटल्यामुळे या बँकेचा जो थकबाकीचा आकडा आहे तो वाढत गेला. त्यामुळं बँकेला या तीन वर्षामध्ये जवळजवळ नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये हे सभासदांच्या नफ्यातून एनपीए साठी तरतूद करायला लागली. याही वर्षी कमीत कमी मार्जिनमध्ये बँक चालवली असताना सुद्धा पाच कोटी ऐंशी लाखाचा नफा झाला. पण नाईलाजानं या पूर्वीच्या चुकीच्या कारभारामुळं, चुकीच्या निर्णयामुळं दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये या नफ्यातून एनपीए साठी तरतूद करावी लागली. आम्हाला याचं शल्य आहे एक पॉईंट पाच टक्के डिव्हिडंड याच कारणामुळं, या पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांच्या चुकीमुळं आम्हाला सभासदांना एक पॉईंट पाच टक्के डिव्हिडंड द्यावा लागला. तरीही जरी डिव्हिडंड कमी असला तर व्याजाच्या रूपानं पूर्वी सत्ताधाऱ्यांचा अकरा टक्क्याचा व्याजदर आज आम्ही नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यावर आणला. सव्वा टक्क्याचं जे नऊ अकरा टक्के ते नऊ पॉईंट पंच्याहत्तर यामध्ये सव्वा टक्क्याचं जे मार्जिन आहे कमी व्याजाचं, यामध्ये सोळा लाख कर्जाचं जर उदाहरण बघितलं, सोळा लाख कर्जाचं जर एक पॉईंट पंचवीस न जर गणित काढलं तर वर्षाला सभासदांचा वीस हजार रुपयाचा फायदा या स्वाभिमानीच्या संचालक मंडळानं करून दिलेला आहे. दुसरं, इमारत निधीवर जे फार बोलतात, माझं त्यांना आव्हान आहे की गेल्या दहा वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी सहा कोटी जवळजवळ सहा कोटी रुपये बोनस आणि बक्षीस पगारावर कर्मचाऱ्यांच्या नावावर जे हडप केले त्यातून बँकेची एक रुपयाचीही भांडवली मालमत्ता तयार झाली नाही. पण आम्ही त्याच्यापेक्षाही इमारत निधी अजूनही कमीच तरतूद केल्या. पण आज बँकेची सर्व सोयीनं सुसज्ज अशी बँकेत SANGLI जिल्ह्याच्या मध्यवर्ती भागामध्ये प्रशासकीय इमारतीच्या ठिकाणी आपण तिथं बँकेला जागा घेऊन आज बँकेचा पाचवा मजला तयार व्हायला लागलेला आहे. यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी एक रुपयाची भांडवली मालमत्तेची तरतूद न करता सभासदांचा डिव्हिड डिव्हिडंड हाणला. पण आज आम्ही सभासदांच्या नफ्यातून जरी इमारत निधीला तरतूद केली असली तर बँकेची कोट्यावधी रुपयाची मालमत्ता तयार केली. विरोधकांना दुखणं एक आहे की आम्ही इतके वर्ष सत्तेवर राहून आम्ही ठराव करून त्यांनी इमारतीवर बोलण्याचा तसा त्यांना नैतिक अधिकार नाही. मार्च वीस मार्च एकवीस आणि सप्टेंबर एकवीस या दोन्ही वार्षिक सर्वसाधारण सभा विरोधकांनी घेतल्या. त्या दोन्ही वार्षिक सभेमध्ये त्यांनी नवीन बँकेला बँकेला सुसज्ज सोयीनं युक्त अशी मुख्य कार्यालय इमारत आवश्यक आहे आणि त्या बँकेचा बँकेत बांधकाम करण्याचा ठराव या सत्ता पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी हा घेतला होता. जर आज त्यांना इमारतवर बोलतात तर तुम्ही विरोध सत्तेत असताना हे नवीन इमारत बांधण्याचा ठराव का केला असा आमचा त्यांना प्रश्न आहे. याच्यावर त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. एकंदरीत आज ही बँके आम्ही सत्तेत आल्यापासून इतके चांगले निर्णय घेतले. काही जण म्हणतात हिने काय केलं, पण आम्ही सभासदांना सभासद विमुख कारभारासाठी जे काय गोष्टी आपल्या अमृत संजीवनी ठेव योजनेमध्ये बदल असेल, लोकांना ऑनलाईन बँकिंग असेल, युपीआय हे असेल, सेवा असेल, ह्या असे अनेक सेवा आपण बँकेत सभासदांना दिलेल्या आहेत. आज ही बँकेमध्ये तुम्ही जर ताळेबंद बँकेचा पहिला अहवाल पाहिला तर इतर खर्चामध्ये जवळजवळ नुसत्या एक कोटी रुपयाची बचत या स्वाभिमानी संचालक मंडळानं केलेली आहे. याचा अभ्यास विरोधकांनी करावा. खोटे नाटे आरोप करून सभासदांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, पण आम्ही माझं पहिलं चेअरमन या नात्यानं संचालक मंडळाच्या वतीनं विरोधकांना आवाहन आहे की या वार्ष SANGLI जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या वार्षिक सभेला विरोधकांनी प्रश्न उत्तराच्या भूमिकेत यावं. सभा शिक्षकी पेशाची बदनामी होणार नाही यासाठी सभा शांततेत पार पाडण्यासाठी त्यांनी सहकार्य करावं. त्यातून त्यांनी दिवसभर जरी प्रश्न विचारले तर संचालक मंडळ आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन या सभासदांना जिल्ह्यातल्या प्रश्न देण्यासाठी प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी बांधील असेल, पण सभा शांततेत पार पाडण्यासाठी बांधील असेल. जर विरोधकांनी आपल्या आतताईपणामुळं आपलं प्रश्न विचारलं तर आपलंच पितळ उघडं पडेल. आपल्याच पूर्वीच्या चुकीच्या धोरणामुळं आपण जर प्रश्न विचारला तर आपलेच आपलाच.
Bureau report, S B N Marathi, Sangli.